शेतकरी मित्रांनो, खरीपाचा सीझन आता चालू होणार आणि सबंध महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व शेतकरी बांधवांच्या डोक्यात एकच की आम्हाला सोयाबीन पिकाची लागवड पेरणी करायची आहे आणि भरघोस असं उत्पादन मिळवायचं आहे, पण नेमकी व्हरायटी बियाणं घेऊ तरी कोणतं? तर ह्या व्हिडिओमध्ये आपण ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीस ह्या ज्या काही सोयाबीनच्या व्हरायटी वाणाबद्दल सविस्तर माहिती, खास वैशिष्ट्य, कालावधी, एकरी उत्पादन याची संपूर्ण माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, ह्या सीझनमध्ये तुम्हाला सोयाबीन पिकाची लागवड करायची आहे तर जे काही ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीस ह्या वाणाबद्दल आता आपण सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. सुरुवातीला आपण हे जे काही ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीस सोयाबीन व्हरायटी आहे तर ह्या वाणाचा कालावधी जाणून घेऊया. शंभर ते एकशे पाच दिवसाचा कालावधी आहे. आता विशेष म्हणजे ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीस व्हरायटी आपण जर घेत असाल तर याचं एकरी बियाणं घ्यायचं तरी किती, तर मिनिमम बावीस ते पंचवीस किलो आणि फार फार तर तीस किलो याप्रमाणे घ्यायचे. जर तुम्ही टोकन यंत्राने याची पेरणी करत असाल तर अठरा किलो मिनिमम आपल्याला हे पेरणी करायची आहे. आता याची आपण पेरणी एकतर ट्रॅक्टरच्या सहाय्याने, बैलांच्या सहाय्याने किंवा बी बी एफ पद्धतीने देखील करू शकतो. आता ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीस ह्या ज्या काही सोयाबीनच्या व्हरायटीचा तुम्हाला अजून वैशिष्ट्य सांगायची झाली तर तब्बल साठ टक्क्यांपेक्षा जास्त चार दाण्यांच्या शेंगा आपल्याला यामध्ये आढळून येतात. निश्चितच भरघोस असं उत्पादन मिळतं. अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीस कापणीस उशिरा जरी झाला तरी शेंगा तडकत नाही, फुटत नाही. नाहीतर इतर व्हरायट्या यांचा जर कालावधी होऊन गेला तर आपोआप ह्या शेंगा तडकल्या जातात. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीस ह्या व्हरायटीची अजून एक महत्त्वाची खासियत वैशिष्ट्य म्हणजे बुडापासून तर शेंड्यांपर्यंत तुम्हाला सर्वच ठिकाणी शेंगा शेंगा लागलेल्या दिसतात. त्याच्यानंतर ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीस या वाणाची व्हरायटीची महत्त्वाची एक खासियत सांगायची झाली तर पानांचा पसारा कमी पण निमुळते पान आपल्याला जास्त प्रमाणे आढळून येतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, सबंध महाराष्ट्र राज्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना सोयाबीन पिकाची लागवड पेरणी करायची आहे, व्हरायट्या घ्यायच्यात, बियाणं घ्यायचे, वाणं निवडायचे आहेत. मग ह्या व्हिडिओमध्ये आपण ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीस या वाणाविषयी संपूर्ण माहिती ही टप्प्याटप्प्यानुसार तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रीन गोल्ड तेहतीस चव्वेचाळीस या वाणाचं एकरी उत्पादन आपल्याला तेरा ते पंधरा, अठरा आणि वीसही क्विंटल झालेलं बघायला मिळतं. पण तुम्ही जर सोयाबीन पिकाची लागवड करत असाल तर तुम्हाला वेळच्या वेळी फवारण्या, तणनाशक, खतं, औषधं हे जर रेग्युलर देत असाल तरच तुम्हाला एवढं भरघोस उत्पादन झालेलं बघायला मिळणार आहे. तसेच वातावरणामधील बदल, अवकाळी परिस्थिती, ढगाळ वातावरण, कीड रोग समस्या हे जर आपण व्यवस्थितप्रमाणे फॉलो केलं, यांच्यावर नियंत्रण मिळवलं, निश्चित स्वरूपात आपल्याला भरघोस असं सोयाबीन पिकाचं उत्पादन झालेलं दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली, अजून देखील Milind Bhor यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्कीच सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि हो, तुम्हाला अजून कोणकोणत्या सोयाबीनच्या व्हरायट्या, बियाण्यांची माहिती पाहिजे कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. आणि शेवटी तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. ही माहिती जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत, तुमचे मित्र, नातेवाईक, व्हॉट्सअप ग्रुप असतील, शेतीविषयक ग्रुप असतील, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करायचा आहे. धन्यवाद. जय जवान, जय किसान.